जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा गोगरी येथे आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी बाल आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. मुलांच्या सुप्त कलागुणांना वाव मिळावा व त्याची त्यांची बौद्धिकता वाढावी, प्रत्यक्षात व्यापार कसा केला जातो व नफा तोटा यांचे ज्ञान त्यांना घेता यावे, यासाठी या आनंद मेळाव्याचे आयोजन जिल्हा परिषद शाळेने केले होते. यावेळी विद्यार्थ्यांनी विविध प्रकारचे खाद्यपदार्थ तयार करून त्याचे स्टॉल शाळेमध्ये मांडले होते. त्यामध्ये पोहे, उपमा, मंचुरियन भजी, उसळ, पराठे, पाणीपुरी इत्यादी खाद्यपदार्थांचा समावेश होता. आनंद मेळाव्याचे उद्घाटन शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष अमोल बोथे यांच्या हस्ते करण्यात आले. तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यालयाचे मुख्याध्यापक निघोट, पंचायत समिती सदस्य गणेश पवार, विनोद पाटील जाधव, सरपंच केशवराव जटाळे, पत्रकार व छत्रपती फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष गणेश बोथे, शिवव्याख्याते राहुल साखरे यांच्यासह ग्रामस्थ प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता गणेश पाटील बोथे, शेलू बाजार.